तुम्हाला याच्यासाठी दाखवतो आहे. आता रात्रीचे कमीत कमी बारा वाजून गेले आहेत, पण हे बघा अशा पद्धतीने नकली नोटा किंवा नकली सामान जाळलं जातं. की जसं की एक सेकंड मला रोड क्रॉस करू दे, कारण इथं सिग्नल विग्नल काय नाही. बघा ही मोठी एवढी गाडी डायरेक्ट येते. तर इथे नकली सामान जाळलं जातं. आणि हे बघा क्या कॉफी शॉप अजून चालू आहे, म्हणजे लोक कॉफी लिटरली पितात आहे. आपल्याकडे एवढ्या रात्रीचे चहा पितानाचे वाद आहेत, पण इकडे लोक कॉफी पितात. आणि हे सार्जंट का कोण काय माहिती नाही, पोलीस ऑफिसर इकडच्या पोलिसांचं आर वन फाय घेऊन फिरतात आहे. हे बघा इथे सुद्धा जाळून झालेलं आहे. मगाशी येताना मी शेड शेक घेतलेला. तर सांगायचं तात्पर्य काय की ॲटलिस्ट एक चांगली गोष्ट आहे <laughs> की लोक असली पैसे जाळत नाहीत किंवा कोणाला देत नाही आहेत की त्याला काहीतरी श्रेष्ठत्व समजलं आहे किंवा तो श्रेष्ठ आहे म्हणून त्याच्याकडे देतात आहे आणि तो देवाचा दूत आहे किंवा फलानाचा कोणाचा तरी मॅसेंजर आहे, अशा पद्धतीने ते लोक देत नाही आहेत त्याला पैसे. तर ही चांगली गोष्ट आहे, अभ्यास करणारी गोष्ट आहे की लोक शिकतात आहे. हां, पण बघितलं तर हे बघा आता इथे सुद्धा हा माणूस जाळतोय. आता हे सगळे जे पॅड्स आहेत ना, तो बघा एक एक पॅड्समधून ओपन करतोय. तर प्रत्येक पॅड्समध्ये काही याच्यामध्ये पैशाची नकली सारखा असा आकडा लिहिलेल्याची कागदपत्र आहेत. ऑब्व्हियसली त्याचा धंदा तर ज्यांचा धंदा आहे, जे प्रिंटिंग आहे किंवा काय, त्यांचा तर तो बिझनेस चालतोच आहे, साहजिकच आहे. पण एक हे मानसिकता एक चांगली आहे की इथे कोणतरी ठेकेदार नाही आहे की एक विशिष्ट ठेकेदार आहे आणि त्याच्या थ्रूच ते जाळलं पाहिजे, त्याच्या थ्रूच म्हणजे त्याला विटनेस ठेवलं पाहिजे, असं आपल्याकडे जे काय आहे मान्यता, ती मान्यता इथे तरी नाही आहे. म्हणजे कुठे बघितलं नाही असेल, कदाचित मी चुकीचा पण असू शकतो, पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे दिसतंय ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि हां, बाय the way मी कुठे गेलेलो तर मी सेंट्रल स्टोअरमध्ये गेलेलो <laughs> जेवण आणण्यासाठी, कारण भूक लागली. हां, म्हटलं काहीतरी थोडं तरी लाईटली खाऊया. तर हे फॉर्टी थ्री थाउजंडला जापनीजचं चिकन करी अँड राईस भेटलेलं आहे, जे की मी नेहमीच खातो, पण तरी पण आवडतं कारण करी इंडियन करीसारखीच आहे. हे दोन स्पून घेऊन आलो आहे. Okay, thank you. Good morning. सकाळचे सहा वाजलेत.
आणि म्हणाल वातावरण एवढं थंड नाही आहे, म्हणजे पंधरा पंधरा सोळा असेल. आज जिम बंद आहे, रविवार आहे असल्यामुळे. मग म्हटलं जॉगिंग करूया इथे जवळपास आणि तुम्हाला पण दाखवूया. तर सगळं सामसूम आहे, एक पार्टी संपून घरी आलेत. इकडे टू व्हीलरला सुद्धा एक लावून ठेवतात, म्हणजे कोणी की लॉक समजा क्रॅक करून घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ, चोरी होत असेल कदाचित. हे बघा दिसतंय, हे बघा हे लॉक. फर्स्टला Coffee पिऊया म्हणजे एनर्जी येईल आणि त्याच्यानंतर राऊंड मारूया. आज संडे असल्यामुळे संडेला एवढे लोक नसतात बाहेर, नाहीतर पण तरी पण बघा ह्यांचं ब्रेकफास्ट केलेला सक माग पण फूड विकायला सुरुवात झालं. Thank you. Nothing, just I am roaming here. I am just roaming here. No, I am just roaming here. Thank you. Motor bike विचारते पोरगी, बाई, आंटी. जसं सेवन इलेवन आहे तशा पद्धतीने हे सेंट्रल शॉप आहे. संध्याकाळी लवकर जेवल्याने काय होतं माहिती आहे, सकाळी भूक लागते. असं व्हिएतनाममध्ये तुम्ही साऊथपासून म्हणजे साऊथ कोल्ड हॉट आहे आणि नॉर्थ पूर्णपणे कोल्ड आहे. कदाचित ह्याची बॉर्डर शेअरिंग चायनासोबत आहे आणि माउंटन एरिया आहे. एवढा पण माउंटन नाही आहे, पण चांगलाच कोल्ड आहे. हा, पण वेदर खरंच चांगलं आहे, म्हणजे बेस्ट आहे. फक्त एकच प्रॉब्लेम आहे इकडे, एक टॉयलेट कुठेच दिसणार नाही. टॉयलेट यूज करायचं तर तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जावं लागेल. मोस्टली अलाव करतात की तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. कॉफी तिथे मिळाली नाही सेंटर वनमध्ये, ते बोलतात आउट ऑफ न्यू इयर असल्यामुळे ना बहुतेक वेळा स्टाफ कमी आहे ह्यांच्याकडे, सुट्टी जसं आपल्याकडे दिवाळीला म्हणा गणपतीला सुट्टी देतात तसे, तर त्या हिशोबाने लोक येतात आहे सकाळचे. मोस्टली हॉटेलचं चेक इन बारा ते दोन वाजेपर्यंत असतं, पण तुम्ही जर ऑलरेडी इन्फॉर्म केलात तर मग ते तुम्हाला अलाव करतात असं. माझ्याकडे कॅश कमी आहे, त्यामुळे अशा स्टॉलमध्ये खाई खाऊ शकतो, पण उशीर आहे Coffee.